कोल्हापूरमध्ये करणीचा धक्कादायक प्रकार, प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या फोटोवर लिंबू मिरचे खिळ्यांचा वापर, राज्यात खळबळ. नमस्कार, मी कविता. पुरोगामी विचारांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रातील कोल्हापूरमध्ये अंधश्रद्धेचा एक धक्कादायक आणि अघोरी प्रकार उघडकीस आला आहे, ज्यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. पूर्वी निवडणुकीच्या काळात प्रतिस्पर्ध्याला बदनाम केलं जायचं हे ऐकलं होतं, पण आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर एका प्रतिस्पर्धी उमेदवाराच्या फोटोवर लिंबू, मिरची आणि खिळे लावून करणी करण्याचा प्रयत्न झाल्याचं समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील एका भागात हा प्रकार घडल्याचे वृत्त आहे. निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी किंवा प्रतिस्पर्धी उमेदवाराला हानी पोहोचवण्यासाठी अज्ञात व्यक्तींनी हे अघोरी कृत्य केल्याचा संशय व्यक्त होत आहे. निवडणुकीतील प्रतिस्पर्धी उमेदवाराचा फोटो, अघोरी साहित्य म्हणजेच फोटोवर हळद, कुंकू, लिंबू कापून ठेवलेले आणि खिळे टाचण्या टोचलेल्या अवस्थेत हे साहित्य आढळले. काही प्रकरणांमध्ये स्मशानभूमीजवळ किंवा सार्वजनिक ठिकाणी असे प्रकार घडल्याचं समोर आलं आहे. प्रतिस्पर्ध्यांच्या मार्गात अडथळे निर्माण करणे किंवा त्याला मानसिक किंवा शारीरिक त्रास व्हावा या अंधश्रद्धेतून हे कृत्य केल्याचा अंदाज आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात आणि नागरिकांमध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. शिक्षण संस्थांचे अध्यक्ष, संचालक किंवा निवडणुकीतील उमेदवारांविरुद्ध अशा प्रकारचे करणीचे प्रयत्न झाल्याच्या अनेक घटना कोल्हापूर जिल्ह्यातून यापूर्वीही समोर आल्या आहेत, ज्यामुळे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की अशा अंधश्रद्धांना बळी न पडता किंवा कोणी फसवणूक करत असल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क साधावा. निवडणुकीच्या काळात अंधश्रद्धेचा आधार घेण्याच्या वाढत्या प्रवृत्तीबद्दल तुम्हाला काय वाटतं, कोणती कारवाई व्हायला हवी, कमेंटमध्ये नक्की कळवा.